नमस्कार मित्रांनो, आपल्या माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा, आज तुम्हाला मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती देणार आहे. यामध्ये बघा, आपल्याला उमेदवारांना उद्योजकाला प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे, त्यानंतर आर्थिक तरतूद त्यांनी केलेली आहे. मुख्य युवा कार्य प्रशिक्षण योजनाकरिता पाच हजार पाचशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. अल्प अंमलबजावणी संस्था कौशल्य विकास रोजगार उद्योगाचा आयुक्तालय महाराष्ट्र राज्य. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये: बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार रोजगार महा स्वयं गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योजक, स्टार्टअप्स, विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी रोजगार महा स्वयं गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदवतील. सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. सदर विद्यावेतन लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात डी बी टी जमा डी बी टी मार्फत जमा करण्यात येईल. बघा, याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये बघा, उमेदवार कोण पात्र, यामध्ये कोण पात्र असू शकतात. यामध्ये उमेदवारांची पात्रता सांगितलेली आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराचे उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. त्यामध्ये शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे आपल्याला त्यामध्ये दिलेले आहे. ज्या व्यक्तीची ज्या युवकाची बारावी पा जो बारावी पास जो व्यक्ती बारावी पास असेल त्याला प्रतिमहा विद्यावेतन सहा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर दोन नंबरला I T I पदविका ह्या व्यक्तीला आठ हजार रुपये मिळणार आहे. तीन नंबरला पदवी पदवीधर किंवा पदव्युत्तर.